टी शर्ट बोले तो बॉडी इधर ना, जर्सी जर्सी.
जर्सी.
आता पुढचा व्ह्यू बघा तुम्ही कसे शेतातून रस्ता देखो कैसा है,
आधी आली आधी आली.
हरियाली हरियाली. ओ हे देखो,
बघ काय रे, काय लागलं?
आज तिला मी पहिले तेच बोललो, मला वाटलं तुझी विकेट पडली. <laughs> मस्ती करत होतो, मला लय जीव आहे त्याच्यावर. हे बघा जुन्या आठवणी. हे बारका झाला पोरगा आमचा.
मस्त एका ठिकाणी अच्छे क्रिकेट सिक्स मारला काय ओरडा. इथे क्रिकेट खेळायचं इथे.
वाव, हा तुमचा ग्राउंड होता का?
हा, इथे काय ते फोर, तिथे फोर असायचं. मस्त की
ती त्यांची संस्कृती जपतात तेच मला आवडतं, त्यासाठीच मी येतो इकडे.
एक घर आहे.
नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभप्रभात, नमस्कार. आजचा माझा कोकणामधला दुसरा दिवस आहे. आज मी इथलं कोकणातलं म्हणजे शेती वगैरे, घरं वगैरे एक्सप्लोर करणार आहे. आणि गौरी आहे, गौरींचं आज आगमन आहे, तर ते आज आगरी आणि कोकणामधल्या गौरींचं वेगवेगळं काय म्हणजे वेगळं पण काय ते दाखवायचा प्रयत्न करेन, बघूया. आणि आज मामाच्या घरी पण जायचं आहे. आता वाजलेत नऊ. पहिले आता चिकन आणायला जायचं आहे. चिकन घेऊन आल्यानंतर मग गौरींचं वगैरे पूजन वगैरे आहे. नंतर मग दुपारी मामानंतर जाय मामाकडे जायचं आहे. बघू आता. अजून भेटू काही उठला नाही आमचा. बघा रात्री भजनाला गेला होता. माई सकाळ बघा चहा आणि दोन समोसे होते. भेटते चिकन लाने के बाद. कुठे घेऊ? चिकन आणायला आलो होतो. पप्पा तिकडे गेले कोणतरी वळखे त्यांच्या इथे. गाडी बंद झाली तर चालू होत नाही, केक मारायला लागते म्हणून चालू ठेवले. बघा चिकन पायाखाली कसं आहे. उई. हा मेन रस्ता आहे त्यांचा. हा इकडून वैभववाडीवर रस्ता येतो, तो इथून यो लोरे गावला एंट्री येतो नाही. हे आमच्या दादाची शाळा. आता आम्ही वाडीमध्ये फिरायला चाललोय. माझ्यासोबत एक मित्र आहे. नाव काय बोलला तुझं?
साहिल.
साहिल. अरे मी विसरतो, लास्ट इयर पासून माझ्यासोबत आहे. आम्ही फिरायचो नाही का रे, मागे आरती वगैरे करायचो ना आपण मागच्या वर्षी.
हा
आता आपल्याला ह्यो वाडी फिरवणार आहे बोलतोय, बघूया कुठे कुठे फिरवतोय.
हा.
<laughs> असतोय ना बोलतो.
अजून
लास्ट तर यो कॅमेरा समोर आलो. लास्ट इयर पण असं बोलत नव्हता काय. केस बघ कसे विराट कोहली काय आपले त्याने. आपले वाडीतले मुख्य कीर्तनकार भजनकार.
जास्वंदीची झाड आहेत ना सगळी.
हा.
इधर से निकले क्या आपण?
तिकडनं जाऊया.
चल.
शाळेच्या इथं पोहोचव.
चालेल चल.
इथं सापांची बिपांची लय भीती आहे.
हे पूर्ण वाडीच्या बाजूला जंगल आहे का?
हा मग.
साप वगैरे असतातच का?
अरे आजगर आहे, आजगर.
अजगर आहे.
हम्म. हम्म.
यो रस्ता न इकडे नदीकडे जाते ना यो?
हा हा, तिकडनं तिकडनं.
यो बघ, ब्रिजचा आहे बघ असा.
तू गणपतीची बॉडी नाही छापली?
काय?
गणपतीची बॉडी.
टी शर्ट म्हणतोय?
हा.
नाही रे, मला काय आयडियाच नाही ना, माझं येण्याचं काय फिक्स नव्हतं इकडे, म्हणून काय. टी शर्ट बोले तो बॉडी इधर ना.
जर्सी.
जर्सी जर्सी.
ही अंगणवाडी.
ही शाळा आहे अंगणवाडी.
हा.
इथे कितीपर्यंत शिकवतात पोरांना?
मला नाही माहित, पण अंगणवाडी आहे.
चल इकडून जाऊ मग, ते शेतातून निघू ना.
हम्म, चल.
इकडे ना म्हणजे घरांची रचना अशी चौकोनी आहे, चाऱ्या बाजूला पाणी पडतं, म्हणजे कौलं अशी चौकोनी. चल इथून निघू मला, तिकडून निघू ना.
हा. हा.
आता पुढचा व्ह्यू बघा तुम्ही कसे शेतातून. मी इथून गेलेलो आहे लास्ट इयर, ज्यांनी माझे ब्लॉग बघितलं त्यांना माहिती असेल मी कुठे चाललो आहे आता. ना समोर काय दिसेल ते पण त्यांना माहिती आहे व्ह्यू.
अडचणी हळू ये.
यस, हा बघा कसा व्ह्यू, दोन्ही बाजूला शेत आहेत. हे बघा.
तिथं आमचा कमांडर आहे.
ओके, ही त्यांची कमानी आहे ना.
हम्म.
तो सफेदवाला दिसतोय ना, तो होलीचा माल असं काहीतरी बोलतात ना रे.
हम्म.
ओके, तिथे होलीची त्यांची होली पेटवतात वाडीची. आता मग आपण आलो ना, इथूनच आलो चिकन घेऊन. झेंडे दिसतात ना, रस्ता देखो कैसा आहे,
आधी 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 आधी.
हरियाली हरियाली. हे बघा, यांच्याकडे कणीस पण आलाय भाताला. आपल्याकडे पण आलेत तसे कल्याणला, पण तेवढे नाही. आता आपण एका वाडीतून दुसऱ्या वाडीमध्ये चाललोय ना रे.
हा.
आता वरच्या वाडीतून आपण खालती चाललोय, खालच्या वाडीत चाललोय ना.
खालच्या वाडीत आलो.
हां, तिकडून पण एक रस्ता आहे डांबरीवाला, पण आपण एक शॉर्टकट मारलाय. मग आता कुठे होलीच्या मालापर्यंत जायचं? कुठे फिरायचं?
कुठं?
कुठपर्यंत जायचं आता?
चल आता इथंच फिरूया.
ओके. <laughs> असं
डोंगरे, इथं सगळे डोंगरे राहतात.
म्हणजे आडनाववाले.
आडनाव डोंगरे ते सगळे इथे डोंगरे राहतात.
ओके, डोंगरे डोंगरे डोंगरी का डोंगरे न वरती
हा, डोंगरे. वरती सगळे मांजलकर राहतात.
तू कोण आहे मग?
मी पण मांजलकर आहे.
बघा बांबूची झाडं बघा कशी वरपर्यंत एकदम.
हा, चल इकडं.
इकडे चलू, चल चल बाबा. <laughs> केस बघ कशी कापलेत मस्त. लाजतो ना, लाज नहीं क्या क्या उसमें? बारिश आ रहा है अभी हल्का हल्का सा.
जास्त पाऊस आला असतो तर तिथे थांबूया.
यस,
आता सगळी चिखल आहे आणि पुरा आता जंगल आहे इकडं.
अभी <laughs> आता थोडा आमचा ॲडव्हेंचर चालू झालाय बघा. रस्ता थोडासा फिसलन भरा रस्ता आहे यहाँ पे.
आला पाऊस चांगला झाला रे, घावायचा आवाज येतोय. हा, इकडे पण बांबूची झाड आहेत बघ. आता कुठे?
इकडे पाऊस आला ना, थांबूया आपण.
इकडे. ओके. हे बघा, मी बोललो ना मगाशी ती चौकोनी कसे घर आहे बघ, हे चौकोनी घर आहे.
माझी इथं आतू राहते, माझी इथं आतू राहते, तिच्या घरी थांबूया आपण.
काय बोलतो? चल, इथे आलोय मी. हां, इथे आलोय. लास्ट इयरला इथूनच नेलती केलीची झाडं आम्ही. इथे मागे यांच्या घराच्या मागे केलीची झाड आहेत ना, मला माहिती आहे बा. इथून गेल्यावर, इथून गेलो ना, इथे माझे केली झाड आहेत.
अं, गावठी कोंबडी.
हे गावठी कोंबडा बघा, श्रावण झालं का आता काम होईल वाटतं.
हा माझ्या बहिणीचा मुलगा, हा माझ्या बहिणीचा मुलगा प्रियांश प्रदीप डोंगरे याचं नाव.
नाव काय तुझं?
अभ्यास चांगला करतो, बोलतो बिलतो, पण मस्ती नाही करतो.
नाव काय तुझं? नाव काय तुझं?
भाऊ नाव सांग.
नाव सांग. पियांश. उई उई. चल जायचं का? पाऊस गेला.
हा
हे बघ, आपण कुठे निघालो होतो. हे ओलीचा माल वगैरे ते कमान तिथे आलो. What beauty. आता आमचा गाईड चेंज झालाय. याचं नाव काय बोलला?
अं, आर्यन.
आर्यन
पूर्ण नाव सांग रे आर्यन.
डोंगरे. हे बघा, आता रस्ता जरा आमचा लयच भारी आहे.
हळू हा.
हा, लयच चालू आहे. हा, हा पाणी आहे.
हा मग नाही रे.
मी बुडणार नाही ना? मी पावता नाहीत मला पण. थांबे, माझी चप्पल घेऊ दे हातात, तिला स्पंच आहे. हा, पाय मागला तरी काय आपल्याला टेन्शन नाही. हे प- मासे आहे त्याच्यात.
मग अरे चप्पल काढू नको, काच आहे त्याच्यात.
हे बरे. नाही नाही, काची नाही बोलतो. पाणी बघा किती आहे.
मस्त.
मस्त. चप्पल काय बघ,
याच्यात मासे पण आहेत मस्त.
मासे दिसतात हे काय पाणी. आता आम्ही आलो म्हणून इथे इथे दोन तीन मासे मला बी दिसले. इथे आपले फपशी फपशी मरायला काम मस्त आहे.
हळू घसरशील, घसरशील.
हम्म? हा, पाय याला पाय चिकटी आहे, दगड आहेत बघा. माझी पाय बघा किती गोरी दिसते त्याच्यात.
मस्त आहे, पाण्याचं आहे.
चल, चप्पल निघली का? ऊ, हे देखो.
चप्पल. काय रे, काय लागलं?
मला वाटलं काय रुपलं का काय, नाही लागलं नाही काय.
हॅलो,
हॅलो हॅलो, चलो. तो साहिल आणि आर्यन मला भेटलं म्हणून मी एवढं फिरतोय, नाही तर मी एवढं नसतं आलो <laughs> गावतात वगैरे फिरायला. नाही का रे? एवढा गावतात वगैरे मी पण नसतं आलो.
काय बोलतोय?
भीती वाटते मला, म्हणजे भीती नाही, आपल्या घरी पण आहे असं गवत एवढं, पण एवढं एवढं याच्यात नसतं आलो मी.
हा
हे बघा, आपल्याकडे हिला कड्डू बोलतात.
अरे लयच आहे ना.
याची भाजी पण बनवतात आमच्या इथे. तुमच्यात बनवतात का रे?
हा
नाही बनवत नसतील.
आमच्याकडे नाही.
आमच्याकडे बनवतात कड्डूची भाजी, मी खातो, मला माहिती ना. <laughs> आता कुठे निघालो आपण? साहिल किधर आहे आपण? ए साहिल,
हम्म. हे चालू ना रे. आता दुकान आहे तिथं.
एवढं लांब आलो आपण?
<laughs> तिकडनं आला आपण इथं आलो.
बाबो,
आता रस्त्यावर ना जाऊया.
रस्त्यावर जाऊ आता. आता आम्ही शॉर्टकटने आलो ना, आता लॉंगकटने जाऊ. <laughs> कीर्तनाचा आवाज आहे का? सीडी लावली,
इथं मस्त गाणं वाजतंय. गणपतीचं ते भजन चालू आहे.
भजन चालू आहे का? का सीडी लावली?
नाही, स्पीकर नाही.
हो, इकडे आलो पार आपण, रस्त्यावर आलो रे, लय लांब लांब.
रस्त्यावर.
इथून निघालो आपण आता. हा मेन रस्ता आहे ना लोरेमध्ये यायला, मेन रस्ता हाच आहे ना?
हा हा
हा ना. शाळा वगैरे मागे गेली ना ती मगाशी?
हा नाही, ती पुढे गेली ती ना.
नाही, ती बा अंगणवाडी नाही रे, अजून मोठी आहे ती.
हा ती हा, ती पाठी.
दादा वगैरे शिकले सातवीपर्यंत ती ना.
हा.
असा रस्ता आहे बघा.
आता इथं अजून एक व्हाळ आहे, तिथं मोठे मोठे मासे आहेत.
भेटेल का बघायला आपल्याला?
हा भेटतील ना.
भेटेल ना.
मोठे.
याच्यात मासे आहेत, मोठे मोठे मासे आहेत. कोट्याचं काम होईल एवढे आहेत. <laughs> हे बघा, तुम्हाला दिसतील का माहिती नाही, पण आहेत. पाणी बी थोडंफार खोल आहे बघा, तुम्ही नीट बघत राहा, समजेल.
हम्म.
हे बघा तिथे आहेत बघा, हे बघा तिथे बघा, बघा दिसलं तो बघ, तो बघ. चल बाबा पुढे चल.
चला.
तिथून एक राईट लेफ्ट आहे. हे बघा, इकडून आपल्याला राईट आहे, तिकडून एक लेफ्ट आहे. तो एकदा लेफ्ट मारला होता मागच्या वर्षी ना, पुढे चालत चालत गेलेलो, नेटवर्क शोधायला आलो तेव्हा.
हम्म.
आता बघा आम्ही आलोय पुढे. ती व्हाईट दिसते का कमानी आली बघा वापस. विचार करा आम्ही किती फिरतोय, पार तिकडून पूर्ण फिरत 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 आलो तिकडून, ते दुकानाच्या तिकडून. आता वापस इथून वापस आपल्या चोर रस्त्यातून वाडीमध्ये.
मधनं जाय ती.
मस्त सिनेमॅटिक एक व्हिडिओ काढली, तुम्ही आता ती बघितली असेल ती सिनेमॅटिक मस्त एक काढली व्हिडिओ. मस्त आहे वातावरण, एक नंबर आहे. थोडा आम्ही चालून चालून दमलो.
एक नंबर वातावरण मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज पण येते. तुला इकडे- मांजरकरांच्या वाडीमधली एक आजीबाई आहे, आमची दोघांची लय होते टकमक होते, एकेमेकाला आम्ही ओरडत असतो. म्हणजे मी मागच्या वर्षी आलो ना तेव्हा आजीबाईने मला बऱ्यापैकी खाऊ वगैरे दिला होता. नाही मी हिला आजी नाही बोलत, मी म्हातारीच आवाज देतो हिला. आता कॅमेरा समोर आहे म्हणून आजीबाई.
फोटो काय काढतो?
काय बोलतो ती?
फोटो काय काढतो?
फोटो नाही, व्हिडिओ काढतो तुझी. तुझी विकेट पडल्या का आठवून राहील आमच्याकडे. काल काल आले आले मला हिने आवाज दिला, मी पहिले तेच बोललो, मला वाटलं तुझी विकेट पडली. मस्ती करत होतो. मला लय जीव आहे त्याच्यावर. मी लास्ट इयर जाव जात होतो इथून तेव्हा ती जरा इमोशनल झाली होती की चाललास तू असं तसं. तिला म्हणजे दोन तीन दिवस आलो होतो ना, ती जरा अटॅचमेंट झाली होती आमची. आता ही कोंबडी कशाला कापायला चालवली का? हम्म? येऊ का जेवायला मग? येऊ ना? नक्की ना? धन्यवाद साहिल, धन्यवाद आर्यन भाऊ, धन्यवाद हा का वाडी फिरवल्याबद्दल. आपण भेटत राहू तसे संध्याकाळी या कीर्तनाला.
हा हा.
चल बाय बाय. आज घरामध्ये नॉनव्हेज बनेल, म्हणजे नॉनव्हेज गौरीसाठी बोलतात, पण ते खरं गौरीसाठी नसतं नॉनव्हेज. आजोबांनी माझ्या गोष्ट की नॉनव्हेजचं काय कहाणी आहे. आता गौरी शंकराची बायको असते बरोबर, तर गौर जेव्हा इथे बाप्पाला नाही आला तर गौरीसोबत शंकराचे गण असतात, राक्षस म्हणजे ते माहीत आहेत ना तुम्हाला, तर ते नॉनव्हेजच खातात, व्हेज नाही खात, तर त्यांना ते नॉनव्हेज करतात असं आहे. आता हे समोरच्या घरामध्ये म्हणजे मांजलकरांची एकच असते ना गौर, त्यांच्या समोरच्या घरामध्ये गौर आहे, त्यांनी त्या दादाला मी विचारलं तो तेच बोलला नॉनव्हेज बनवतो आम्ही घरामध्ये, पण ते बाहेर देतो, गौरीला किंवा बाप्पाला वगैरे दाखवत नाही नॉनव्हेज. म्हणजे तो नैवेद्य करतात ना तो बाहेरच दाखवतात असं आहे, घरामध्ये नाही, म्हणजे बाप्पासमोर नसतो.
गणपती बसून देवा अगोदर गौरी.
आता गौरीची पूर्ण पूजा वगैरे झाली आहे. आता मोठ्या दादाचा म्हणजे मयूर दादाचा आणि वहिनीचा वौसा भरायचा आहे. म्हणजे वौसामध्ये असं असतं की ती सुखी समृद्धी आयुष्यासाठी त्यांच्या पूर्ण संसारासाठी तो वंसा भरतात कोकणामध्ये. आता ते वहिनीची तिकडे ओटी भरतात बघा, हे बघा, तर ओटी भरून झाल्या का तिथे समोर आम्ही जाऊन पूजा गारण वगैरे होईल गौरीचं. तर मग गारण झाल्यानंतर आपण जेवायचं वगैरे मामाकडे निघायचं.
जुन्यांचं आधी बाजूला करूया. हो, त्याच बोलते ना, बाजू दोघांचं भरून घेऊया. हा, तिकडे ठेवा, तिकडे.
कसा होता
लय लय वेग चांगला वाजलं ते.
इथं त्यांची आता पूजा चालू आहे आतमध्ये घरामध्ये बायांची. तर आमचा दादा इथं बॉम्ब वाजवतोय. जा ना तू पण जा, जा रे जा रे.
ना नाही ना.
तो बघ किती घाबरतोय.
ए लागली.
ह्या सवासनी तुमच्या पुढ्यात वौसा ठेवलेला आहे, मान्यता करून घ्या. आणि त्या गांगो ताळाचा मत घेऊन त्या घरच्या घर आकार निर्वशी कुळाच्या कुलदेवता आकारिक ब्राह्मण हे राजी करा. मागील देवी त्या सुद्धा राजी कर. तुमच्या माहेर वसनी ह्या प्रत्येकांच्या हात त्यांनी श्रीफळ ठेवलं नाही की नाही माकाला माहिती नाही, पण मी माहेर वसनीच्या देवाक सुद्धा घराणं प्रत्येकाच्या घालतोय. त्यांना उपस्थित राही मांदल करायच्या गौरी जवळ त्यांना उपस्थित राहूचा, माना मान मान घेऊचा आणि ही लेकरांका सुख शांती देऊन त्यांच्या म्हातारी शितारी होईपर्यंत त्यांचा मान आपला टिकून देवता चांगल्या पद्धती. ओ मोरया हो पाया पडताना मुंड्यानी नाही. हा.
प्रसाद आहे प्रसाद. आता मस्त गारण वगैरे घातलं, गौरीची पूजा पण मस्त झाली आहे. आता अजून गौरीबद्दल पण मी थोडंफार हे बघतो यांच्याकडे कसं आहे. आईला वगैरे आल्यानंतर बघेन गौरचं म्हणजे कसं आहे, पूजा वगैरे काय करतात, सण वगैरे काय करतात, ते सगळं विचारणार आहे मी. अं, आता कसं आहे, नॉनव्हेजचं वगैरे जेवण चालू आहे, ते झालं की आम्ही जेवू. जेवण केल्यानंतर आम्ही मामाकडे जाऊ दर्शनाला. आता आमचं जेवण झालं आहे जस्ट मस्त. नॉनव्हेज, मी नॉनव्हेज खाल्लं कारण की गौरीसाठी गेलो होतो त्यांनी ना, ते ते नॉनव्हेज होतं. मी चिकन मस्त खाल्ला भातासोबत. आता जेवलं, आता मामाकडे जायची तयारी चालू आहे, पण गाडी जरा जागा कमी असल्यामुळे आम्ही ॲडजस्ट करून जाणार आहे. आम्ही पोचले मामाच्या घरी. तो पिंक कलर दिसतो ना, मामाचं घर आहे वैभवदाच्या. बघा रस्ता कसा आहे. आम्हाला जायचं आहे तिकडे खालती, दादा त्यांची काहीतरी पूजा करायची वहिनीची आणि दादाची, म्हणून वैभव आता गेला आहे मामाला आणायला. तिथून आता मामाला आम्ही तिकडे खालती कुठेतरी जायचं आहे. उधर से आने के बाद फिर इधर जाएंगे मामा के घर. इधर भी दो तीन घर है सामने पे. दादा सवी गेले मामाला घेऊन, गाडीत जागा नव्हती. मी बोललो कशाला आदवत करून जायची, त्यापेक्षा मामाच्या घरी जाऊन बसतो मी. ओळखला तर ओळखला कोणी, बघू.
राज चल, मी याला घेऊन जातोय.
आता एक मामा पाय पडून झाला, दुसऱ्या मामाच्याकडे जायचं आहे. हे बघ मामाकडे आलेल्या पोरं बारीक होतात. हे बघा जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी ना.
हे बारका झाला पोरगा आमचा. चेंडू घेतलाय, बॅट कुठे मला विचारतो, बॅट बघ कुठे.
बॅट ते बॅट
हा माहित आहे का? घे खरा घे ना केलं बस. खरोखर जुनी आठवणी ना विडू. बॅट आहे का खरा आहे बघ पहिले.
बॅटच आहे ना.
अरे बघ बरोबर माहित तुला. खेळायचं का बघा.
अरे भाई, आपण क्रिकेटर आहे.
तीस वय वर्ष तीस, पण अंगात आहे आमच्या लहानपण. बिडू किती वय आहे तुझा? वय किती आहे?
I am sweet sixteen.
हो हो हो.
रस्ता बघा कसा आहे रस्ता, एकदम दोन शेतांच्या मधून आहे. वहिनी <laughs> दादा जुनी आठवणी सांगतो वहिनीला. <laughs>
हा आता घेऊन गणपती कोणाजवळ ठेवू
आत्या नाही आले. गणपती कोणाजवळ ठेवू म्हणजे?
मग गणपती ती बघ टीव्ही, ते टीव्ही बघायला यायचो इथं आम्ही. क्रिकेट खेळायला यायचो ना, क्रिकेटची मॅच असायची तर आमच्याकडे पहिले टीव्ही नसायची, एकच टीव्ही असायची पूर्ण याच्यामध्ये.
हा हम्म. सगळी पोरं एकत्र बसायचे.
सगळे पोरं त्या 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 घरामध्ये असायची.
आमच्या मामाकडे पण तसंच होतं. कुठे पुढे आहे का?
जो उठायला उभा आहे ना, त्याच्या बाजूचा जो रूम आहे ना, त्या घरामध्ये असायची.
हा हा हा.
आम्ही सगळे दहा बारा पोरं असायचो मस्तपैकी एका ठिकाणी. अच्छे क्रिकेट सिक्स मारला काय एवढा, इथे क्रिकेट खेळायचं इथे.
वाव, आज तुमचा ग्राउंड होता का?
हा इथे काय ते फोर, इथे फोर असायचा, फोर सिक्स, त्याच्या बाहेर गेला डायरेक्ट आउट, भिंतीला लागला तर आउट असं.
हा. आवड आवड भिंतीला लागल्या आवड.
हम्म टप्पा टप्पा कॅच आउट.
वाव, ओके. बघा कसं आहे इथे घर. हो इथं घर आहे, इथं शेत, वापस तिथं घर. वाव.
जे नक्षीकाम आहे ना, ही जुनी पद्धत आहे म्हणजे असं पहिले.
कोणती ही नक्षी कामाची?
हा, आणि असं पहिले जुने खूप काढायचे, आता तीच जपत ठेवली आहे. पहिल्याच्या घरामध्ये सगळं असंच नक्षीकाम करायचं म्हणजे.
मस्त आहे बघ ना, सगळे कलर आहेत बघ. हल्ली कोकणामध्ये हल्ली नाही, सगळे पहिल्यापासून तेच आहे, पहिल्यापासून तेच विषय आहे की ती त्यांची संस्कृती जपतात, तेच मला आवडतं, त्यासाठीच मी येतो इकडे.
हम्म मस्त की एक एक घर आहे, एक घर आहे, अंगण आहे मोठंसं, त्याच्यानंतर तुळस आहे, तुळशीच्या समोर मस्तपैकी भात लावली.
पण इथे मामाकडे बघ, आपल्याकडे कसं समोर वाडीत आहे वगैरे, झगी झाड आहे, म्हणजे हे आहेत.
आपले इथे जागा तशी नाही, आपली शेतं एकाच ठिकाणी आहे, घराच्या समोरच लावलेली आहे, जमीन येत नाही समोर.
शेतं नाहीत जवळ जास्त कोणाची बघ, एका लांब म्हणजे. हा. नंतर सगळ्यांनी घर बांधलेत ना. तो बघ, तो तो पण शेतामध्ये एक घर बांधले बघा, लाईट समोरची पेटली.
हम्म चालेल चालेल. इथून काय नाही.
जेवून आला नाही. फायनली मित्रांनो आम्ही घरी आलोय कसं तरी, खूप ॲडजस्ट केला आज, गाडीमध्ये जागा नव्हती कारण की दादाच्या सख्या चुलत भावाची पोरगी बायको वगैरे होती, दोन पोरी होत्या गाडीमध्ये. कसं तरी आलोय. आता आरती होऊन गेली, आज पण मला आरती भेटली नाही, आरत्या बघायच्या होत्या मला. आता भजनच बघायला जायला लागतील कारण की एक भजन आहे इथं गौरीवाल्यांचे इथे, तर भजन बघायला जायचा विचार चालू आहे माझा. मगाशी ते गौरीचं बोलायचं राहून गेलं की यांच्याकडे गौरीला कसं असतं कोकणामध्ये नॉनव्हेज वगैरे करतात, पण आपल्याकडे आगरी कोळीमध्ये तो नॉनव्हेज वगैरे केला तरी पण किंवा फराळ वगैरे केला तर ते गौरीच्या मडक्यामध्ये, मडका असतो ना, पालवी येते तेव्हा, म्हणजे जे फोटो येते ना गौरी याच्या अगोदर जी गौर आणतात आपली ती झाडपालवाली, त्या पालवीसोबतच आपलं सगळं ते सण वगैरे केले असं त्या मडक्यामध्ये टाकतात. यांच्या तिथं तसं काय मडक्या वगैरेची सिस्टम नाही ना. आपल्याकडे मडका कसा मकडाच्या खाली ठेवतो ते तांदूळ वगैरे टाकून, तसं काय टाकत नाही इथे. इथे फक्त ओटी भरतात देवीची. जेव्हा देवी येते ना, पालवी येते, तेव्हा गौरी येते, ओटी भरतात. आणि ओटी भरताना ते तांदूळ टाकले असतात ना जांभर, तेच ते दुसऱ्या दिवशी मोजतात. आपल्याकडे तसं काही नसतं. आपल्याकडे कसं आगरी कोळीमध्ये म-, मड मडका ठेवतात मखराच्या खाली थोडासा भरून, न तोच नंतर मोजतात की वाढला आहे का नाही वाढला आहे. म्हणजे तांदूळ वाढतात. अं, देवी गौरी आहे आपली पार्वती आहे ना, पार्वती कशी अन्नपूर्णेचा प्रसाद आहे, तर ती बोलतो म्हणून, अं, देवी आपल्याला बोलतो अन्न वाढून देऊन जाते. यांच्याकडे बी तीच सेम कहाणी आहे, फक्त पद्धत वेगळी आहे. या बी ओटी भरतात ते तांदूळ ठेवतात आणि आपल्याकडे मडक्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून ठेवतात मखराच्या खाली. हे सांगायचं होतं मला, एक्सप्लेन करायचं होतं सकाळपासून ट्राय करत होतो, भेटलं नाही, आता आठवलं म्हणून सांगायचं तुम्हाला. काही नाही समजलं याच्यामध्ये तर कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका, मी एक्सप्लेन करेन, प्रत्येकाला करेन. आता जस्ट एक कीर्तन करून आलो आहे आम्ही. आता आमच्या घरामध्ये पण एक कीर्तन झालं. आता समोर एक भरतेबाई करून आहेत, त्यांच्याकडे आहे कीर्तन. आवाज येतो का माईकचा? आज म्हणजे असं कोकणात आलो ना, किती वेळ वाजले ना तरी कीर्तन असलं तरी काही वाटत नाही. आता दोन वाजलेत, लगभग दोन वाजलेत आरामात, दोन नाही दोनला पाच मिनिटं कमी आहेत. आजचा दिवस मस्त गेला. मामाकडे पण जाऊन आलो, भजनं बघितली, अजून काय काय केलं, अं, वाडीमध्ये फिरलो, बरंच काय केलं, दर्शनं केली बरेच गणपती बाप्पाचे. आवडलं असेल लाईक शेअर. काही अजून कोकणातलं कोणी बघत असेल, काही कुठं चुकलं मापलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये क्लिअर करून करायचा प्रयत्न करा. लय झोप आली, बाय.